राज्य आणि केंद्र सरकारच्या धोरणानुसार साखर कारखान्यांना अर्थसहाय्य दिलं जातं. त्या दृष्टीनं भोगावती कारखान्यानं योग्य ती पूर्तता केली आहे. त्यामुळे येत्या हंगामासाठी भोगावतीला कोणतीही आर्थिक अडचण येणार नाही. यावर्षी ऊस पिकासाठी पोषक वातावरण असल्यानं सर्वांच्या सहकार्यानं सहा लाख टन गाळपाचं उद्दिष्ट पार करण्यासाठी प्रयत्न केला जाईल, अशी माहिती भोगावती कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी दिली. मिल रोलर पूजन कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या नव्या हंगामाचा शुभारंभ मिल रोलर पूजनानं झाला. कारखान्याचे संचालक आणि राधानगरी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष हिंदूराव चौगुले यांच्या हस्ते विधिवत रोलर आणि मिलचं पूजन झालं. प्रास्ताविकातून कारखान्याचे कार्यकारी संचालक संजय पाटील यांनी आगामी गळीत हंगामाबाबत कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या. दरम्यान एकोणीसशे त्र्याण्णव साली भरती झालेल्या कर्मचाऱ्यांना पदोन्नतीची ऑर्डर कारखाना प्रशासनाकडून देण्यात आली. तसंच जागतिक पर्यावरण दिनानिमित्त कारखाना परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी बोलताना कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी कारखान्याच्या नव्या गाळप हंगामाबाबत माहिती दिली. भोगावती कारखान्यानं आगामी गळीत हंगामासाठी सहा लाख टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवलंय. या हंगामात ऊसाला पोषक वातावरण असल्यानं ऊस उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला ऊस भोगावती कारखान्यालाच पाठवावा. मागील हंगामातील सभासदांची सर्व बिलं तसंच तोडणी ओढणी रक्कम पूर्णपणे दिली आहे. कारखाना आर्थिक अडचणीतून वाटचाल करत असला तरी संचालक मंडळाच्या काटकसरीतून सभासद आणि कर्मचाऱ्यांना न्याय मिळेल. केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणानुसार कारखान्यांना होणाऱ्या अर्थसहाय्य पुरवठ्याच्या दृष्टीनं भोगावतीनं सर्व पूर्तता केली असून येत्या हंगामासाठी कारखान्याला कोणतीही अडचण येणार नाही याची काळजी संचालक मंडळानं घेतल्याचं सांगितलं. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष राजाराम कवडे तसंच संचालक मंडळ, कार्यकारी संचालक Sanjay Patil, works manager G G Lokare, D D Killedar, कर्मचारी प्रतिनिधी धनाजी पोकर्णेकर, दत्तात्रय रायकर तसंच कामगार संघटनेचे पदाधिकारी, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.